नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदेमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज तारीख आहे 27 जुलै, वार आहे शनिवार. मी आहे आता देश शिरवाडे पिंपळनेर बलाने रोड इथे जे मार्केट आहे तिथे मार्केट आपण भाव जाणून घेणार आहोत. प्युअर कांदा दिसतोय आहे. मालक कोण आहे याचे? कोण आहे मालक? दादा, काय भाव गेला?
2500 आणि 2690.
2690 गेला. सो सुपर माल आहे, चांगला क्वालिटीचा आहे ना? कोणत्या गावचे तुम्ही?
शेवडीपाडा.
शेवडीपाडा. किती लांब येते इथून?
10 किलोमीटर.
इथून 10 किलोमीटर आहे. क्या बात आहे. 2690 रुपये गेलेला आहे, म्हणजे अराउंड 2700पर्यंत हा भाव गेलेला आहे. आणि काय तुम्हाला काय अपेक्षा किती होती?
होती 2700पर्यंत, 2700पर्यंत.
2700, म्हणजे तुम्हाला जो योग्य भाव होता तो मिळालेला आहे. सो मार्केट जे आहे ते अराउंड बरेच दिवसापासून जे आहे ते 2500 ते 3000च्या रेंजमध्ये पडतं आहे. कोणतंही मार्केट घेऊन घ्या तुम्ही, महाराष्ट्राचं घ्या किंवा साऊथचं घ्या, सो हा भाव मिळतो आहे. चांगला क्वांटिटी आहे. आपण आता काही लाईव्ह लिलाव बघणार आहे. या इकडे माझ्यासोबत या. हे मार्केट कव्हर करणार आहे आपण आता.
25, 60 रुपया, 65 रुपया, 25, 70, 75, 25, 80, 85 रुपया, 25, 90 रुपया, रुपया, 26, 5 रुपया, 26, 5, 10 रुपया, 26, 15, 26, 20, 26, 25, 26, 30 रुपया,
येस, इकडे या दादा.
50 करा हो.
50 रुपया, 55, 75 रुपया, 75, 75 2, 26, 75 व्यंकटेश.
75 करा.
2675मध्ये गेलेला आहे. चांगला भाव चालू आहे सध्या. सुपर क्वालिटी बघा आता, हा लाईव्ह मार्केट बघा आता भाव.
25, 15, 25, 50, 55 रुपया, 60 रुपया, 65, 70, 75 रुपया, 80 रुपया, 85, 90 रुपया, 95, 26 रुपया, 26, 5 रुपया, 10 रुपया, 10, 15 रुपया, 26.
हे आहे कांद्याचं लाईव्ह मार्केट, देश शिरवाडे पिंपळनेर.
55 रुपया, 60 रुपया, 65, 26, 65 2, 26, 65 भैया.
वरुण राजाची बरसात चालू झालेली बघू शकतोय तुम्ही, परंतु काही उत्साह जो काय आहे मार्केटमधला तो काही कमी झालेला नाही आहे. जी रेंज आहे आजची मार्केटची साधारण 2500 ते 2700पर्यंत आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि दादांचं पण ट्रॅक्टर होतं. दादा, तुमचं काय गेलं भाव?
2630.
2630. तुम्हाला काय अपेक्षा होते?
आम्हाला होते अजून 100 एक रुपये वाढायला पाहिजे होते.
अच्छा, पण 2630 पण काय वाईट नाही आहे.
काही वाईट नाही.
1200-1300 रुपयाने भाव विकलेले कांदा आपण आठवतोय आपल्याला. सो 2630 पण काय कसं असतो, माणूसचा जन्म असतो ना, किती दिला तरी काही कमीच पडतं असं म्हणायला तरी काही हरकत नाही, है ना? आज जर 4000ने गेलं असतं तरी वाटलं असतं 4200 गेलं असतं तर बरं झालं असतं, पण 2630 ही पण काही कमी अमाऊंट नाही आहे. चांगला आहे. खर्च वगैरे जवळ जाता आपल्याला दोन पैसे मिळत आहेत, सो चांगलंच आहे. सो बघू शकतो पाऊस प्रचंड जोरात चालू झालेला आहे, पण उत्साह जो आहे काही तूचभरही कमी झालेला नाही आहे. बघू आहे देश शिरवाडे पिंपळनेरचं मार्केट. आजची तारीख आहे 27 जुलै 2024. काही आपण लाईव्ह मार्केट कव्हर करणार आहोत. बहुतेक आता मार्केटला थोडंसं 15-20 मिनटं ब्रेक घेतलेला आहे. काही प्रतिक्रिया आपण काही शेतकऱ्याच्या जाणून घेऊया. चला.
सो देश शिरवाडे आणि पिंपळनेर मार्केटमध्ये आता हे नवीन शेड उभारला जातोय, बघू शकतो आपण. जसा पाऊस आला किंवा अशी काही आपत्कालीन काही सिच्युएशन झाली तर कांदा मार्केटला काही खंड नको पडायला म्हणून आता यांनी शेडची व्यवस्था केलेली आहे, जे उन्हाळ्यामध्ये उन्हापासून वाचवेल आणि पावसाळ्यामध्ये पावसापासून वाचवेल असं म्हणायला काही हरकत नाही. हे खूपच चांगली पॉझिटिव्ह साईन आहे असं वाटतं, हे की नाही? माझ्यासोबत आहे आता जे लिलाव करताय ॲक्च्युली इथे देश शिरवाडे पिंपळनेर मार्केटमध्ये ते दादा, आपलं नाव काय?
जाधव पंडित.
जाधव बंडी. खूप मोठा कष्टाचं काम आहे यांचं, कंटिन्यू त्यांचा लिलावामध्ये ते चालू असतात आणि अत्याधुनिक पद्धतीने करतात असं म्हणायला हरकत नाही. हे जे लावलंय तुम्ही, खूप फायदा होत असेल याचा ना?
माईकचा फायदा होतो ना.
तुमचे जे श्रम आहे, जे ओरडायला लागायचं ते कमी होत असेल आता ना?
थोडंसं हा प्रमाण कमी होतं थोडंसं, जास्त प्रमाणात ओरडची गरज येत नाही, थोडं कमी याच्यात होऊन जातं बुवा.
किती दिवसापासून करतात तुम्ही हे काम?
मी 2094पासून करतो, आपलं 1994पासून.
94 पासून? अरे बापरे.
हां, कांदा भुसार सटाणा मार्केटला बाजार समितीला होतो, नंतर इकडे करतो.
आणि कांदाच की दुसरं पण? ही पण एक कला आहे, सर्व सिच्युएशन पाहून सर्व हँडल करून त्यांना दोघांकडे बॅलन्स करावं लागतं. शेतकऱ्याचं पण नको नुकसान व्हायला आणि व्यापारी वर्गाचं पण स्टेबल व्हायला पाहिजे. सो अतिशय चांगली कला आहे.
सर्व सगळ्यांना सांभाळून चालवावं लागतं, सर्व कोणी नाराज व्हायला नको असं.
करेक्ट करेक्ट आणि करेक्ट करेक्ट.
शेतकरी महत्त्वाचा आहे.
शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी जगला, जर पाशिंदा जगला तरच सर्व चक्र जे आहे.
तर शेतकरी हे शेतकरी समाधान राहिला तर आवक वाढेल, आवक वाढली म्हणजे मार्केट बाजार समिती छान प्रकार चालते, व्यापाऱ्यांचंही बरं लेवलमध्ये चालतं सगळ्या गोष्टी बरोबर.
आणि हे जे शेड उभं केलेलं आहे खूपच सुंदर आहे, याचा शेतकऱ्यांना खूप फायदा होणार आहे असं वाटतं.
बाजार समितीने तेवढ्या करताच केलेले आहेत, पावसाळ्यात बाबा लिलावासाठी चांगली सुविधा पाहिजे म्हणून ते करण्यात आलेले आहे.
धन्यवाद, तुम्ही वेळ दिला, धन्यवाद. सो मित्रांनो, आज आपण कव्हर केलेलं आहे पिंपळनेर देश शिरवाडे भलाणे मार्केट आणि ती आजची जी रेंज होती ती होती साधारण 2700 2750पर्यंत आणि चांगलं मार्केट होतं. जरी पाऊस आलेला आहे तरी उत्साह जो काही आहे तो काही कमी झालेला नाही आहे आणि शेडमध्ये त्यांचं मार्केट जे आहे ते चालू झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि ते कांद्याचे भाव अपडेट असतील ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील, जेणेकरून तुम्हाला कॉल घेता येईल तुमचा माल केव्हा आणायचा आहे. आणि सकाळी 7 वाजता आपला डेली जो व्हिडिओ येणार आहे तो येतोच आहे, त्यामध्ये पण आपण सर्व कांद्याचे भाव जे आहे ते आपण कव्हर करत असतो नेहमी. सो नक्कीच मला तुमची प्रतिक्रिया कळवा, कमेंट्स कळवा, तुम्हाला अजून कोणते कोणते कसे कसे व्हिडिओ बघायला आवडेल. सो इथे मी आता तुमची रजा घेतो, पुन्हा भेटूया पुढच्या मे बी शनिवारी आपण पुन्हा लाईव्ह मार्केट कव्हर करूया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.